तर हिंदी सक्ती विरोधामध्ये मनसे आक्रमक झालेली आहे. ठिकठिकाणी मनसेकडून आंदोलनं सुद्धा केलेली आहेत आणि मनसे प्रचंड आक्रमक झाली असून हिंदी सक्ती होऊ देणार नाही असं मनसेनं म्हटलंय. पुण्यामध्ये तर शिक्षण मंत्री दादा भुसे यांना फिरू देणार नाही अशी भूमिका मनसेनं घेतलेली आहे आणि राज्यभरात ठिकठिकाणी मनसे मात्र हिंदी सक्ती होऊ देणार नाही यासाठी आक्रमक झाली आहे. तर या संदर्भात विद्यार्थ्यांसोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी, पाहूयात.
सध्या जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये मराठी भाषा आणि हिंदी भाषा, इंग्लिश भाषा जी आहे ती सक्तीची करू नाही यासाठी संपूर्ण राजकीय नेते जे असेल त्याचा विरोध जो आहे तो दर्शवला जात आहे. मात्र नेमकी विद्यार्थ्यांच्या मनात काय चाललंय हे देखील पाहणं तितकं महत्त्वाचं आहे. मी सध्या छत्रपती संभाजीनगरच्या पाचोड येथील जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये आहे आणि या ठिकाणचे जे चिमुकले आहेत ते माझ्यासोबत आहेत. नेमकी त्यांना हिंदी आणि इंग्लिश ही भाषा गरजेची आहे की नाही हे देखील त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करू. काय वाटतं तुला, इंग्लिश भाषा अभ्यासक्रमामध्ये असावी की नसावी, काय?
जगात जर का बाहेर देशात गेलं तर इंग्लिश भाषा अशी बोलावी वाटते, मराठी तिथं काही चालत नाही, इंग्लिश बोलावी वाटते.
कसं वाटतं, हिंदी भाषा देखील आता तुमच्या अभ्यासक्रमात येते, हिंदी तर असं आपण शिकतोय, पण असं कसं वाटतं की अभ्यासक्रमात येते त्यामुळं?
आपण बाहेर दुसऱ्या गावी जातो तेव्हा आपल्याला हिंदी भाषेची गरज पडते. आपली ती
मग काय अभ्यासात पाहिजे की नाही भाषा कंटिन्यू?
पाहिजे, कंटिन्यू पाहिजे.
मराठी भाषा म्हणजे आपल्या महाराष्ट्रात लागते, हिंदी भाषा देशात लागते, इंग्रजी भाषा बाहेर देशात लागते.
मग अभ्यासक्रमात सगळी भाषा असावी?
असावी.
नक्कीच जर पाहायला गेलं तर हे चिमुकले आहेत आणि हिंदी आणि मराठी दोन्ही भाषा ज्या आहेत त्या देखील अभ्यासक्रमात असाव्यात असाच प्रतिसाद जो आहे तो हे विद्यार्थी देतात. त्यामुळे आता नेमकी शासन नेमकी या बाबतीत काय निर्णय घेतं याकडेही सर्वांचं लक्ष लागून असणार आहे. छत्रपती संभाजीनगरहून विजय चिडे, जय महाराष्ट्र.